नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून द्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषद भरतीची आजची नवीन अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, या ठिकाणी झेडपी लातूरची ही या ठिकाणी मार्कशीट आहे, म्हणजेच गुणवत्ता यादी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. बघा, जर आपण पाहिलं तर अकरा जूनला ह्या ठिकाणी परीक्षा झाली होती. आरोग्यसेवक चाळीस टक्क्यासाठीची पुरुष या पदाची ही या ठिकाणी गुणवत्ता यादी जी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. निकाल जो आहे तो पाहायला मिळतोय. आता बघा, ह्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का? जर तुम्ही झेडपी लातूरला या ठिकाणी अर्ज केला असेल तर व्यवस्थितरित्या तुमचे मार्क्स या ठिकाणी पाहून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी कळून जाणार आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, उर्वरित ज्या काही झेडपी आहेत त्या झेडपींचे देखील मित्रांनो निकाल जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या झेडपीला अर्ज केलेला असेल, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही बीडला अर्ज केलेला असेल तर तुम्ही त्या झेडपीच्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुमचं आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, पर्यवेक्षक आहे किंवा आरोग्यसेविका आहे, जे काही पदासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल तर तो निकाल आलेला आहे किंवा नाही ते एक वेळेस चेक करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमचे मार्क्स त्या ठिकाणी पाहायला मिळतील. बीड असेल, नाशिक असेल, नाशिकची देखील या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. तर अशा पद्धतीने ज्या काही ज्या काही झेडपींसाठी तुम्ही अर्ज केलेला आहे तर त्या झेडपींना जाऊन ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तुमचे जे काही निकाल आहे ते चेक करू शकता, तुमचे मार्क्स तुम्ही चेक करू शकता. तर बघा, लवकरच या ठिकाणी ही जी देखील प्रोसेस जी आहे ती त्या ठिकाणी सुरू झालेली आहे, म्हणजेच निकाल आता यायला सुरुवात झाली आहे. निकाल आल्यानंतर लवकरच तुम्हाला देखील या ठिकाणी जॉईनिंग जी आहे ती दिली जाणार आहे. तर बघा, झेडपी संदर्भाची हीच महत्त्वाची अपडेट होती. भरपूर विद्यार्थी विचारत होते की या झेडपीचा आला आहे किंवा त्या झेडपीचा निकाल आलेला आहे का. तर बघा, ह्या संपूर्ण झेडपींचा प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक करून त्या ठिकाणी उत्तर देणे सोपं होत नाही. त्या कारणास्तव तुम्ही स्वतःहून ज्या झेडपीला तुम्ही अर्ज केलेला असेल त्या झेडपीच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा जो काही निकाल आहे तो चेक करू शकता. तर अशा पद्धतीची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.